तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Murtijapur तालुक्यातील उमई गावातील जुन्या वादाचा राग मनात ठेवून अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता उमई ते जांबा रोडवरील काटेपूर्णा नदीच्या पुलावर एका इसमाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. आरोपीने त्याच्या हातातील धारदार शस्त्राने मृतक दीपक वानखडे याच्यावर धारदार शस्त्राने सपासप वार केले, त्यात त्याचा जागेवर मृत्यू झाला. तसेच मृतकाचे काका श्रीराम पांडुरंग वानखडे यांच्यावर देखील आरोपीने धारदार शस्त्राने प्राणघातक शस्त्राने जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केले. त्यानंतर बेभान झालेल्या गजानन मानकर याने उमई गावात जाऊन अनेकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या भीतीने गावातील लोकांनी बायका लेकरांच्यासह घराचे दरवाजे बंद करून घेतले. सदर घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे हे सहकाऱ्यांसह घटनास्थळी येऊन आरोपीला त्यांनी जेरबंद केले. आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू असून तपास सखोल पद्धतीने चालू आहे. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
पोस्ट मूर्तिजापूर ग्रामीण हद्दीतील उमई आणि जांबा बुद्रुक या गावाच्या सीमेवर जे पूल आहे, त्या पुलावर उमई गावातील आरोपी नामे गजानन विश्वास मानकर याने जुना वादचा राग मनात धरून उमई गावातील एक दीपक अवधूत वानखेडे यांना धारदार हत्याने वार करून पुलावर खून केलेला आहे आणि मयताचे जे चुलते आहेत श्रीराम वानखेडे यांना जखमी केला आहे. घटना घडल्यानंतर तत्काळ पोलिसांनी कारवाई करून अर्ध्या तासाच्या आत आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. अ, गावात शांतता आहे आणि जनतेला मी आवाहन करतो की कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.